आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या लातूर येथे चालू झालेल्या भाषण कला क्लासेसला प्रचंड प्रतिसाद. प्रथम बॅच हाऊसफुल, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू, प्रवेश सुरू. चला त्वरित प्रवेश घ्या. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, काल वाल्मिक कराडच्या डिस्चार्ज अर्जावर सुनावणी पार पडली आणि या सुनावणीच्या दरम्यान उज्ज्वल निकम साहेब, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्या सुनावणीकडे होतं, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये एकच विषय होता की वाल्मिक कराडला जा डिस्चार्ज मकोकातून मुक्तता मिळते का, वाल्मिक कराडला जामीन होते का, किंवा वाल्मिक कराडचा जामिनाचा अर्ज आता लवकरच दाखल होण्याची शक्यता निर्माण होईल का आणि वाल्मिक कराड सुटणार का. मित्रांनो, कालच्या महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं आहे, ज्यामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत.
ज्याचा उहापोह आपल्या आपल्याला आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये करायचा आहे. आमचे असंख्य सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स आवर्जूनपणे एखाद दिवस जर भोंग्याला उशीर झाला तर फोन करून विचारतात, दादा आज भोंगा नाही आला. मित्रांनो, हे तुमचं प्रेम आणि हा तुमचा आशीर्वाद आहे. आणि दुसरी गोष्ट, काल ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड समर्थक एक खुशीमध्ये होते, त्यांना खुशी अशी होती की जर मुंबई बॉम्बस्फोटातले खटल्यातले एकोणीस वर्षानंतरचे आरोपी निर्दोष मुक्त होऊ शकतात, त्यांची फाशी रद्द होऊ शकते, तर आमच्या वाल्मिक अण्णांचं काय फार काही विशेष मोठं प्रकरण नाहीये, त्यांचा कुठे हस्तक्षेपही नाहीये आणि ते मानायला तयार नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट, फार छोटी गोष्ट आहे, असं एक वाटण्याची शक्यता वाल्मिक कराडच्या समर्थकामध्ये निर्माण झाली होती. पण कुठेतरी काल ज्या जो झटका न्यायालयाने दिलेला आहे वाल्मिक कराडला, अर्ज फेटाळून लावलेला आहे आणि याला उज्ज्वल निकम साहेबांना पूर्णपणे आता विश्वास निर्माण झालेला आहे की यामध्ये दोषींना आपण सजा देऊ शकतो. देशमुख परिवाराची, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची एकच भावना आहे की ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांनी या केसमध्ये लक्ष घालावं. जरी ते खासदार झाले, जरी त्यांचा पुढे खासदार म्हणून शपथविधी झाला, आता पुढे हे संवैधानिक कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ते वकिली करू शकतात का, ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा येईल का, का त्यांच्या वकिलावर काही निर्बंध येऊ शकतात वकिली पेशावर, मग त्यांना काय फक्त खासदार म्हणूनच काम करायची पाळी येईल का, ही शंका महाराष्ट्राच्या चौदा करोड जनतेच्या मनामध्ये यायला लागली. मित्रांनो, या प्रश्नावर काल वाल्मिक कराडच्या या प्रश्नावर ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांनी समर्पक उत्तर दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांचे कलिग ॲडव्होकेट कोल्हे हे त्याच ताकदीचे आहेत आणि याचा या केसवर कोणताही परिणाम होणार नाही याची ग्वाही त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला आणि देशमुख परिवाराला दिलेली. त्यामुळं काल उज्ज्वल निकम साहेबांनी लक्षात ठेवा मित्रांनो, काल एक फार महत्वाची गोष्ट अशी सांगितलेली आहे की हे एक मोडस अप्रॉन्सिटी मोडस अप्रॉसिटी आहे. वाल्मिक कराड याचे समर्थक हा मकोकामध्ये आहे आणि एक झाले की एक जामिनाचा अर्ज करून न्यायालयाचा वेळ अपव्यय करण्याचा हा प्रयत्न आहे, केस लांबवण्याचा हा प्रयत्न आहे. ही त्यांची एक चाल आहे की जेणेकरून याला जेवढं काही डिले करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न चालू आहे. का तर याच्यातलं गांभीर्य कमी व्हावं, एक झालं की एक जामिनाचा अर्ज करायचा, तर त्यावर आता न्यायालय म्हणतं, जे काही उज्ज्वल निकमांनी सांगितलं की न्यायालय म्हणतं की त्यांना एक संधी दिली पाहिजे अर्ज करण्याची, तर ती संधी एकदा देऊन टाका. मग आता सुदर्शन घुले सारखा, सांगळे सारखा सुद्धा माणूस, मित्रांनो, जे खरे मारेकरी आहेत, जे गँगस्टर, जे ज्यांनी प्रत्यक्ष पाच लोकांनी मारलेले, कृष्णा आंधळे तर फरार आहे, पण ते जे काही पाच सात लोक आहेत त्यांनी सुद्धा आता अर्ज केलेला आहे की आम्हाला या केसमधून वगळा, आम्ही मोकोकात येत नाही, आम्हाला आम्हाला डिस्चार्ज द्या, आम्हाला जामीन द्या. आता त्या अर्जावरची सुनावणी चार ऑगस्टला संपन्न होणार आहे मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या निकालाकडे आता लागलेलं आहे की आता यावर चार ऑगस्टला काय होणार. जी उत्सुकता बावीस जुलैला होती तेवढीच उत्सुकता आता चार जुलैच्या सुनावणीकडे लागलेली आहे. मग वाल्मिक कराड आता जेलमधून बाहेर येणे हे मुश्किल आहे मित्रांनो, कारण ज्या पद्धतीने काल न्यायालयाने अर्ज फेटाळलेला आहे त्या धर्तीवर असं वाटतंय की आता यापुढे जी त्या सुनावणीमध्ये त्याच्या संपत्ती जप्त करण्यावर आता सुनावणी होणार आणि त्याची संपत्ती जप्त केली जाऊ शकते का? कारण ज्या पद्धतीने त्याच्या संपत्तीचे पुरावे, त्याची संपत्तीची यादी ही गोळा करण्याचं काम चालू आहे आणि कदाचित असं एक महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला असं वाटतं की कदाचित यामध्ये वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होऊ शकते. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त झाली तर अनेक ठिकाणी धनंजय मुंडे भागीदार आहेत त्याच्या संपत्तीमध्ये, किंवा त्याच्या काही काही त्यांच्या संघटना आहेत, काही त्यांच्या संस्था आहेत, त्या संस्थेवर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचा परिवार आहे. त्यामुळे कदाचित याची टाच धनंजय मुंडेपर्यंत पोहोचू शकते का? मित्रांनो, या राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये सुनील तटकरे समोर धनंजय मुंडेंनी जो जो ज्या पद्धतीने जो काही शेर मारला की मैं लोहा हूं पिघल नहीं सकता, तुम्ही लोहा राहा, तुम्ही लोहाच आहेत आणि लोभात लोहाच व्हावं अशी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे मित्रांनो. पण जे काही घडलं त्याची शिक्षा गुन्हेगारांना मिळालीच पाहिजे असं स्वतः वाल्मिक कराडनीच त्या बत्तीस सेकंदाच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे सरेंडर होताना. ते धनंजय मुंडे सुद्धा सांगतायत. पण मित्रांनो, आता या महाराष्ट्राचं लक्ष संपूर्ण या संतोष देशमुख हत्येच्या केसकडे लागलेलं आहे आणि ज्या धीरानं, ज्या संयमानं हा देशमुख परिवार याचा सामना करतो या केसचा, निश्चितच त्याची चर्चा होती आहे. पण त्याच्या उलट आता परिस्थिती की महादेव मुंडेंच्या खुनाची सुरू झालेली आहे. मित्रांनो, असे एक एक खून जर या बीड जिल्ह्यातले बाहेर काढायचं म्हणलं तर वाल्मिक कराड बाहेर येणं आता मुश्किल आहे, कारण पुन्हा महादेव मुंडेंच्या केसमध्ये पुन्हा वाल्मिक कराडचं नाव येत आहे. आता कालचीच बातमी पेपरला की या महादेव मुंडेला किती क्रूर पद्धतीनं मारलेले, जवळपास सोळा जखमा त्याच्या शरीरावर आहेत मित्रांनो, जवळपास सोळा जखमा. तुम्ही जर त्या जखमांची यादी सुद्धा आपल्याला जाहीर केलेली आहे, त्याचा जो पोस्टमार्टम रिपोर्ट आलेला आहे ज्यामध्ये मानेच्या उजव्या बाजूला चार जखमा आहेत, तोंडापासून गालापर्यंत एक जखम आहे, उजव्या हातावर तीन जखमा आहेत, डाव्या हातावर तीन जखमा आहेत, तोंडावर एक जखम आहे, नाकावर एक जखम आहे आणि गळ्यावर तीन जखम आहेत. तोंडापासून कानापर्यंतचा वार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे काही वारंवार बाळा बांगर सांगतोय की त्याच्या मासाचा तुकडा कॅरी बॅग मध्ये, एका प्लॅस्टिकच्या ट्रान्सपरंट बॅग मध्ये घेऊन तो मारेकरी फिरत होता आणि तो वाल्मिक कराडांजवळ प्रूव्ह करत होता की बघा मी त्याला मारलंय. बघा किती क्रूर पद्धतीने ते सोळा वार त्याच्या शरीरावर झालेले आहेत, सोळा वार. आणि या सोळा वार मध्ये गुन्हेगारांची क्रूरता लक्षात येते मित्रांनो, की ज्यावेळेस शवविच्छेदन झालं, एकवीस ऑक्टोबर रोजी महादेव मुंडेचा खून झाला, बावीस ऑक्टोबर रोजी साडेबारा ते दीड या सव्वा तासात परळी उपजिल्हा रुग्णालय शवविच्छेदन झालं. त्या ठिकाणी पोलिसांनी पंचनामा केला आणि त्याच्या अंगावर सोळा जखमा, सोळा वार. महादेव मुंडेंनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला होता, मारण्याचा प्रयत्न, त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला होता, पण मारेकरी एवढे आक्रमक होते की जखमा पार खोलपर्यंत जाईपर्यंत त्याला मारलं आणि मासाचा तुकडा हाड घेऊन कॅरी बॅग मध्ये प्लॅस्टिक पुडी घालून फिरत होते. एवढी क्रूर खून झालेला आहे. आणि यामध्ये आता एंट्री झालेली आहे मनोज दादा जरांगेची. मनोज दादा जरांगे ज्यावेळेस ज्ञानेश्वरी ताईंना भेटायला महादेव मुंडेंच्या घरी गेले त्यावेळेस अख्खा परिवार ओक्सा बोक्सी रडत होता मित्रांनो. उपस्थित सर्व पत्रकारांचे, उपस्थित सर्व जमलेल्या नातेवाईकांचे अश्रू अनावर होत होते. आणि ज्ञानेश्वरी ताईंनी हाक दिलेली आहे की मनोज दादा आता तुम्ही तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला.
राखी पौर्णिमा आली, मी तुम्हाला राखी बांधणार, तुम्ही माझे भाऊ आहेत. आणि या बहिणीच्या मदतीला हा भाऊ धावून गेला. एकशे चाळीस किलोमीटर बावन्न मिनिटाचं अंतर पार करून मनोज दादा जरांगे ज्यावेळेस लातूरला येत होते आमच्या छावा संघटनेचा विजयकुमार घाटगेंना भेटायला, त्यावेळेस ते वाट लगेच त्यांनी गाडी तिकडे वळवली आणि ते ज्ञानेश्वरी मुंडेंच्या घरी गेले. आणि ज्ञानेश्वरी मुंडेंची आर्त हाक, ज्यावेळेस ज्ञानेश्वरी मुंडेंनी विष प्राशन केलं, हे न्याय मिळत नाही असं ज्यावेळेस त्यांची भावना निर्माण झाली आणि त्यावेळेस त्यांनी एस पी ऑफिसच्या समोर विष प्राशन केलं आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्या. त्या हॉस्पिटलमधून त्यांनी हाक दिली होती मनोज दादांना की मनोज दादा या बहिणीसाठी या. तर मनोज दादांनी सुद्धा आता मनावर घेतलेलं आहे आणि मनोज दादांनी सांगितलेलं आहे, मनोज दादा भेटलेच नाहीत तर त्यांनी ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीला फोन लावलेला आहे आणि सांगितलेलं आहे लवकरात लवकर पंचवीस तारखेला रास्ता रोको होणार, त्याच्या आत गुन्हेगारांना अटक करा. जे कोणी महादेव मुंडेंच्या खून प्रकरणामध्ये दोषी असे वाटतात, संशयित आहेत, या सर्वांना अटक करून कोठडीत टाका, असं विनंती त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीला मनोजदादा जरांगेंनी ज्ञानेश्वरी ताईंच्या घरात बसून परिवारासमोर फोनवर बोलले. तसं पाहिलं तर मनोजदादा जरांगे कोण आहे? मनोजदादा जरांगे काय आमदार आहेत का, खासदार आहेत का, नेता आहेत का, पक्षाचा काय काही नाही, पण एक सामान्य महाराष्ट्रातला एक मनोजदादा जरांगे, एक सामान्य माणूस ज्यावेळेस लोकप्रिय होतो, ज्यावेळेस समाजासाठी आपलं जो जीवाचा प्राण लावतो. आज मनोजदादा सांगतात की माझं शरीर हे पोखरलेलं आहे, म्हणजे मी आजारी आहे, मला माहित नाही माझं शरीर किती दिवस मला साथ देईल, पण मी माझ्या या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी माझं बलिदान जरी गेलं तरीही मी मागं हटणार नाही. आता मी मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ही शपथ जर कोणी घेतली असेल तर मनोजदादा जरांगेंनी घेतली. आणि दुसरी गोष्ट, आता मनोजदादांनी लक्ष घातलं महादेव मुंडेंच्या प्रकरणात, त्यामुळं या प्रकरणाला आता गती मिळण्याची शक्यता आहे आणि ताबडतोब नऊ अधिकाऱ्यांची एक कमिटी स्थापन करून त्याच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेकडे ते वर्ग करण्यात आले आणि ताबडतोब त्याची चौकशी आता सुरू झालेली आहे. बहुतेक एक आमचा अंदाजा असा आहे की लवकरात लवकर महादेव मुंडेंचे खून प्रकरणामध्ये जे काही संशयित आरोपी आहेत ते सर्व संशयित आरोपी अटक करतील आणि खऱ्या अर्थानं महादेव मुंडेंच्या प्रकरणाला गती मिळेल. की जेणेकरून ज्ञानेश्वरीताईंनी सांगितलेले की मी तुम्हाला एक महिन्याचा वेळ देते, एक महिन्याच्या आत जर तुम्ही त्या ना या मारेकऱ्यांना जर नाही पकडलं, जर त्यावर नाही कारवाई झाली तर मी पुन्हा आत्मदहन करणार, असा जाहीर गर्भित इशारा या महाराष्ट्राच्या सरकारला, या महिला आयोगाला, या उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना सर्वांना त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता हे सर्व प्रशासन खडबडून जागा झालेलं आहे. आणि मित्रांनो, आता पाहावं लागेल आपल्याला की या महादेव मुंडेच्या खून प्रकरणाची पाळंमुळं आता कुठंपर्यंत पोहोचलेली आहेत. कारण ज्ञानेश्वरीताईंनी तर डायरेक्ट आरोप केला की बंगल्याहून फोन आला, बंगल्याहून फोन आला म्हणून तपास थांबला. मग बंगल्याहून फोन, कोणाच्या बंगल्याहून फोन? जगत मित्राच्या कार्यालयाहून फोन, धनंजय मुंडेंच्या बंगल्याहून फोन, धनंजय मुंडेंच्या ऑफिसमधून फोन? कारण धनंजय मुंडेंचं ऑफिस वाल्मिक कराड सांभाळत होता. त्यावेळेस वाल्मिक कराडांनी फोन करून पोलिसांना सांगितलं की हे काही तपास करू नका, कारण ज्या ज्या पद्धतीने नेहमीच ज्या पद्धतीनं मार मारा खून झाल्यानंतर तपास गायब करण्यात येतो, त्या पद्धतीत त्याच प्रकारचं आज गेले पाच वीस महिन्यापासून त्या प्रकरणाचा छडा लागत नाही. हे प्रकरण दाबल्या गेलेलं आहे. हे प्रकरण आता कितपत बाहेर येईल ही सुद्धा शंका आहे. कारण पुन्हा शंभर दिवसाच्या आतल्या विटनेस आपल्याला सापडावे लागतील. पुन्हा या सगळ्या गोष्टी आल्या, पुन्हा न्यायालयीन प्रक्रिया आली, पुन्हा आधी आधी आरोप, आधी गुन्हेगार सापडणे, मग आरोपपत्र, मग मग पुढे बचाव, असा बराच काही प्रकार आहे. पण याला वेळ होतोय आणि या वेळ होण्यामागच तपास थांबलेला आहे. तर हा तपास कुणामुळे थांबला, याचा आका कोण आहे? आणि जो का प्रश्न काल वारंवार उपस्थित केलेला आहे परळीच्या आणि बीडच्या लोकांनी की धनंजय मुंडे साहेब तुम्ही सांगताय की बीडला बदनाम करू नका, परळीला बदनाम करू नका. अहो परळीला बीडला बदनाम करू नका, तुम्ही बीडमध्ये जाऊन संदीप क्षीरसागरांच्या विरोधात प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकता. त्यांच्या ज्या जी पीडित मुलगी आहे जिच्यावर अत्याचार झाला एका ट्युशन क्लासमध्ये, एका अकॅडमीमध्ये, त्याच्या त्या मुलीच्या घरी जाऊन तुम्ही जर चौकशी करू शकता, तर तुम्ही तिथून दोन मिनिटाच्या अंतरावर हाकेवर असलेल्या महादेव मुंडेच्या घरी परळीत का जाऊ शकत नाही? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेच्या मनात. तुम्ही दोषी नाहीत ना, तुमचे कार्यकर्ते दोषी नाहीत ना, तुमचा काही सहभाग नाही ना, तुमच्या का कार्यालयाचं नाव आलेलं नाही ना, तुमच्या कार्यालयाने फोन गेलेला नाही ना, मग तुम्ही का जाऊन भेटत नाही? अजूनही वेळ गेलेली नाही. धनंजय मुंडे साहेबांनी जावं, त्यांच्या ज्ञानेश्वरी ताईंना भेटावं, त्यांच्या परिवाराचं सांत्वन करावं आणि त्यांना ठामपणे सांगावं की मी या इथला आमदार या नात्याने तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महादेव मुंडेंचा खुनाच्या प्रकरणामध्ये मी आता लक्ष घालेल आणि गुन्हेगारांना सजा मिळेल, हा विश्वास धनंजय मुंडेंनी ज्ञानेश्वरी मुंडेंना दिला पाहिजे.
मित्रांनो, या घटनेचा हुवापोह होता होता काल एक दुसरी घटना अजून. आपला सकाळचा भोंगा म्हणजे सगळ्या ह्या घडलेल्या घडलेल्या घटनांचं पोस्टमार्टम आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आपले विद्यमान कृषी मंत्री, विद्वान कृषी मंत्री, विद्वान आणि विद्वान, आता काय सांगायचं मित्रांनो, ते सांगतात मी काय बलात्कार केलाय का, मी काय विनयभंग केलाय का, मी काय केलंय म्हणून मी राजीनामा देऊ. वाह, छान. त्यांनी आता तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे, अजितदादांनी त्यांना फोनवरून समतंबी दिलेली आहे, तरी पण हे महाशय प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि मुख्यमंत्र्यांनी बातमी ऐकून निवेदन केलं असेल असं म्हणतात. म्हणजे मित्रांनो, अवघड परिस्थिती आहे. नाक कापलं तरी अजून दोन भोकं माझे शिल्लक आहेत म्हणण्यातली ही गोष्ट आहे मित्रांनो. मी काय की मी काहीच केलेलं नाही. काय होतं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा सुरू असताना रम्मी खेळलं तर ते म्हणतात मला रम्मी येतच नाही. आता त्यांना रम्मी येते का नाही याचा संशोधन सुरू सुरू करावं लागेल, त्याची चौकशी नेमावी लागेल. महाराष्ट्रात सर्वे केला पाहिजे की खरंच महा कोकाटे साहेबांना, कृषी मंत्र्यांना रम्मी येते का, याची स्पर्धा लावावी लावावी लागेल. अतिशय अवघड परिस्थिती मित्रांनो. शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न असताना, महाराष्ट्रात दररोज सात आठ शेतकरी आत्महत्या करत असताना, इकडं निसर्गाची अवकृपा असताना, कुठं पडतोय तर एवढा भयानक पडतोय की पिकं होऊन जातात, कुठं पडतोय एवढा दुष्काळ आहे की तिथं अजून सगळे दुबार पेरणीचं संकट. एवढी भयानक परिस्थिती या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मित्रांनो. आणि या माध्यमातून अजून शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांचे कैवारी असलेले कृषी मित्र असलेले कृषी मंत्री राजीनामा द्यायला काही तयार नाही आहेत मित्रांनो. आता कदाचित शक्यता आहे की लवकरच मुख्यमंत्री त्यांना आदेश देऊ शकतात जर त्यांनी स्वतःहून राजीनामा नाही दिला. काल प्रवीण दरेकरांनी सांगून सुद्धा सांगितलेलं आहे की हा विषय लांबू नका कोकाटे साहेब, कृषी मंत्री साहेब तुम्ही हा विषय लांबू नका, कारण माफी मागून मोकळे व्हा, आपण मोकळे होता येणार नाही. मित्रांनो, तुम्ही पाहिलेलं आहे, जागोजाग पडसाद उमटतायत. कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी शरद पवार मुख्यमंत्री आपल्या मुख्यमंत्र्यांकडे करतायत किंवा सुप्रियाताई सुळे मुख्यमंत्र्यांकडे करतायत, प्रत्येक जण मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतायत की कृषी मंत्री बदला. आता खरं तर महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते मंत्री बदलावे, का अख्खं मंत्रिमंडळ बदलण्याची पाळी आमच्या देवेंद्र फडणवीसावर येईल का, मुख्यमंत्र्यांवर येईल का, अशी पाळी निर्माण झालेली आहे. कारण दुसरे काल भोंग्यामध्ये एक प्रकरण बाहेर आलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहिलेलं असेल, हनी ट्रॅप. हनी ट्रॅप हा विषय संजय राऊतांनी सुद्धा फार मनावर घेतलेला आहे आणि या हनी ट्रॅप मध्ये कुठंतरी गिरीश भाऊ महाजन अडकलेत का, ही शंका महाराष्ट्राच्या मनामध्ये यायला लागली. तर ज्या पद्धतीनं तो प्रफुल्ल लोढा फुल बॅटरी चार्ज झालेली प्रफुल्लची, जरी तो आत असला तरी त्यानं ते एक वर्षापूर्वी दिलेली धमकी आहे की मी जर एक बटन दाबलं तर अख्खं महाराष्ट्राचं राजकारण नागडं होईल असं तो सांगतोय. मग त्याच्याकडे असे कोणते अश्लील पुरावे, त्याच्याकडे असं काय आहे त्या प्रफुल्ल लोढाकडं की जेणेकरून तो म्हणतोय की मी एक बटन दाबलं तर राजकारण हादरून जाईल. असे कोण कोण अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत? मुख्यमंत्र्यांनी किती जरी सांगितलं की हनी नाही आणि ट्रॅपही नाही, इकडं असं होत असताना इकडं करुणा मुंडे पत्रकार परिषद घेत आहेत आणि जाहीर पत्रकारांसमोर ती महिला येते आणि कशा पद्धतीने हे काय काय हानी चालले, या हानीच्या नावाखाली कोण हनीमून करताय असा सवाल करुणा मुंडेंनी विचारलेला आहे महाराष्ट्राच्या सरकारला, गृहमंत्र्याला. त्यामुळे गृहमंत्र्यांसमोर आता अनेक प्रश्न आहेत. एक हनी ट्रॅपचं प्रकरण चालू असताना मित्रांनो पुन्हा अजून आमच्या परबांनी प्रकरण काढलेल्या गृहराज्य मंत्र्यांच्या डान्स बारचं सावरी डान्स बार, या सावरी डान्स बार बाबतीत सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे की आईच्या नावानं डान्स बार कसा चालू शकतो आणि त्या आईच्या नावानं असलेल्या डान्स बार म्हणजे गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावानं डान्स बार याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. याच्यात सुद्धा आता लोकांना खरं काय ते जनतेसमोर आलं पाहिजे की ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी डान्स बार चालू होता, ज्या पद्धतीने तिथं विकृत चाळे चालू होते, याचे पूर्ण व्हिडिओ एव्हिडन्स परबांकडे आहेत. हे परब, आमदार परब हे सुद्धा आता ते सांगतात की मी लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि ह्या सुद्धा प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांना जाते. आता मुख्यमंत्र्यांसमोर पेच इतके पडलेले आहेत मित्रांनो की हनी ट्रॅपचं पाहायचं आहे, गिरीश महाजनला वाचवायचं आहे, इकडं खडसेंना रोकायचं आहे, इकडं परळीतलं प्रकरण बाहेर येत आहे, तिकडं महादेव मुंडेचं प्रकरण आहे. म्हणजे खरंच काल शरद पवारांनी साहेबांनी जो मुख्यमंत्र्यांच्या कामाच्या आवाक्याचं कौतुक केलं, देवेंद्र भाऊंच्या कामाचं कौतुक केलं, कदाचित याही कारणामुळे केलं असेल की किती एवढा मोठा आवाका, एवढा मानसिक त्रास, एवढा एवढे एवढे प्रेशर्स आणि एवढी एवढे विषय. मित्रांनो, आपण आपल्या व्यवहारामध्ये, आपल्या संसारामध्ये एक विषय असेल तर आपण म्हणतो की झेंडूबामान माझं डोकं दुखायलेलं आहे, मुख्यमंत्री साहेबांना झोप कशी येत असेल? थोडासा आपणही विचार केला पाहिजे मित्रांनो की आज एवढे प्रश्न आवास असतात दररोज, म्हणजे नको तिथं पुन्हा विषय लांबत चालला. आता काल कृषी मंत्र्यांचा तो विषय चर्चेत असतानाच पुन्हा कृषी मंत्र्यांनी पुन्हा दुपारी गरळ उकली, पुन्हा ते काय म्हणले की सरकार भिकारी. आता सरकार भिकारी येऊन सुद्धा देवेंद्र भाऊ नाराज आहे. काय दररोज एक नवीन काहीतरी कोकाटे साहेब बोलतात, कृषी मंत्री बोलतात आणि त्याचं वादंग सुरू होत. आता तर त्यांनी सरकारला भिकारीच करून टाकले मित्रांनो. एक ने अनेक प्रश्न या महाराष्ट्राच्या समोर उभे असताना असे दररोज नवीन नवीन प्रश्न समोर येत आहेत. चला मित्रांनो, बोलायला आम्ही थकत नाही, ऐकायला तुम्ही थकत नाही. नवीन विषयासह पुन्हा उद्या भेटूया आपला आपला आवडता कार्यक्रम सकाळचा भोंगा. जाता जाता एक अर्ध्या मिनिटाचं माझं निवेदन मित्रांनो, ratnakar ausekar यांच्या भाषण कला व स्टेज करेज क्लासेस, आवाजांचा बादशाह ratnakar ausekar यांच्या भाषण कला व स्टेज करेज क्लासेसला प्रचंड चांगला प्रतिसाद आहे. प्रथम बॅच हाऊसफुल झालेली आहे, दुसरी बॅच सुरू सुद्धा झालेली आहे. त्यामुळं लवकरात लवकर आपले ऍडमिशन घ्या, कारण आपण एका क्लासमध्ये फक्त दहा विद्यार्थी भरतोय, कारण प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष द्यायचं आहे. कोर्स तीस महिन्याचा आहे, दररोज फक्त एक तास द्यायचा आहे, रविवारी सुट्टी आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, तीस दिवसां तीस तासानंतर तुमच्यामध्ये झालेला आमूलाग्र बदल ratnakar ausekar नक्कीच तुम्हाला स्टेजवर उभं राहून तुम्ही पंधरा मिनिटं चांगलं भाषण वक्तृत्व देऊ शकता, एवढी गॅरंटी देणारा हा कलाकार, त्याचं नाव ratnakar ausekar. तर चला या क्लासला ऍडमिशन घ्या आणि आपलं भविष्य घडवा. कारण मी पुन्हा म्हणतो, जो बोलतो तोच टिकतो, जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हे पाठ करून ठेवा मित्रांनो. त्यामुळं आता चला पुढचं भविष्य घडवण्यासाठी ratnakar ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्या. लातूरला हा क्लास आहे, गांधी मार्केटला. पुन्हा उद्या भेटूया ratnakar ausekar YouTube चॅनलमध्ये सकाळचा भोंगा. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. आवाजांचा बादशहा ratnakar ausekar यांच्या लातूर येथे चालू झालेल्या भाषण कला क्लासेसला प्रचंड प्रतिसाद. प्रथम बॅच हाऊसफुल, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू, प्रवेश सुरू. चला त्वरित प्रवेश घ्या. आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. ratnakar ausekar YouTube channel.